कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले पुरावे काय आहेत का सरकार काय वेळे नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश एका पत्रकाराने मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिलाय का एनकाउंटरचा आदेश देतील का बघा ते बंद दार बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी

चोवीस ला झालं एकवीस का चोवीस एक मिनिट एक हळू हळू मला एकवीस दहा चोवीस ला तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत बाकीच्यांना ज्यांना आहेत त्यांना दाखवू द्या ना मला कारण कसं आहे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई तसंच महादेव कराड आणि काय हे पार्टनर आहेत त्यांच्या कंपनीकडून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले साडेसात परत केले अडीच लाखामध्ये आता माझा बाकीचा उरलेला खर्च चालू आहे तुमचं आता काय करणार मी जे काही पगारातली सेविंग आणि त्यातला खर्च बरोबर हो मेकराज मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आहेत आणि आईच राहिलेले ते मी अजून प्रामाणिकपणे देईन सतराला परत कसे दिले कॅश कि कॅश दुसरे ट्रान्सफर माझा अकाउंट हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला दहा लाख रुपये अमाऊंट का दिली होती तुम्ही शांत बसायचं ज्या काही हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये चारशे सोळा तारीख एकवीस दहा चोवीस तारीख बघा एकवीस दहा चोवीस तुम्ही पटवले म्हणतात चार पाचशे म्हणतात एन्काउंटर पैसे ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं चार पाच प्रश्न विचारा त्यांना कोणी विचारताना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात ना अजित दादाला गृहमंत्र्याला की कासले असा असं बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका कासल्यांनी पुरावा दाखवलाय मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या झाले असा प्रश्न विचारा आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ तिथून का काढलं जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपूर्व मनुष्यबळ होता परळीला परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री बघा तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेता आणि जो मुद्दा पाहिजे ना आपल्याला तिप्पीच हजेरी बरं ऑर्डर सगळे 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 भेटेल तुम्हाला चुकीच्या पद्धतीने आले धनंजय मुंडे पूर्ण सरकारे सरकार खोडलं ना एवढे आदित्य सेट माझ्यावर गुन्हा दाखल झाला काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं बघा उस्मान शेख एनसीबीचे आहे म्हणजे एसटी चॅलेंज दिलं होतं एसटी ला चॅलेंज दिलं होतं मी की माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून hmm. आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय मला माणसं पाठवताय तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिन्याभरापूर्वी बोललोय काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध तर कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं त्याच्यावरून अॅट्रॉसिटी दाखल केलाय काहीतरी अजून त्याच्यात मोर्सिंग केलं असेल मी बघितलं नाही अजून तो व्हिडिओ काय डिटेल्स आहेत एफ आय आर आहे ना माझ्याकडे पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलंय का पोलिस माझ्या पाठीमागे होते पोलीस दिल्ली कोण होते पोलीस सगळीकडे संपर्क केलाय आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता कुठे काय हजर होत आहे काय मागणी माझी एवढीच आहे एका बिल्डरच्या ऐका शांत ऐका गडबड करू नका जो एक बिल्डर आहे सूरजचा जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिस मध्ये मी थांबलो त्याच्या ऑफिसमध्ये मी बेड काढला त्याच्या बेड वरती आराम केला हे फोटो आणि काही चुकीचे पैसे आणलेत कोणाच्या अकाउंटला आले त्यांनी पाठवलेत का माझ्यात का माझ्या एवढे झाले दहा लाख धनंजय मुंडेचे ते मी आज शो करतोय त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले त्याच्यावरून मला निखिल गुप्ता मान्य एडीजी यांनी सस्पेंड केले सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून म्हणजे निखिल गुप्ताचे त्यांची पार्टनरशिप आहे जी राज शॉपिंग सेंटर निधी शॉपिंग सेंटर सर्व पेपर तुम्हाला देतो मी ते निखिल गुप्ताचे मान्य एडीजी महाराष्ट्राचे तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात सहा तासात माझी इन्क्वायरी केली संपवलं जे माझ्यावरती सात बदल्या माझ्या मित्रांनो सात सात दोन वर्षात ज्युनियर परम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं हा तर तुम्ही हा आवाज उठवा चार पाचच प्रश्न विचारा सगळ्या मीडियाला सांगा

ना किंवा सीपी वगैरे सीपी ऑफी जे काय इथलं बघतो मी सरळ चॅलेंज याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नसतो पण मला काही पत्रकारांनी काही माझ्या मित्रांनी काही माझ्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की तू फेस कर असं पाळू नकोस आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतोय आणि पोलिसांपासून पण डाव करतो त्याच्यापेक्षा म्हणलं फेस करू काय आठ दिवसांची जेल होईल 12 दिवसांची चार्ज होईल आता पुढची काय असणार आहे तुमचं आणि मी अजून काय सांगू का इथल्या इतले डिसिप्लिनने भेटणार आणि मी पुरा बिडला जाणार അറस्ट होणार उद्या पुरा नाही आणि आले नाही तुमचे कोणी मित्र किंवा सहकारी आले ते आले फोन आले ते मी सांगतो आता कोण कोण आले काय बर हा तुमचा जो दोन दिवसापासून तुम्ही व्हिडिओ व्हायरल करताय दिल्लीला होता दिल्लीला नेमकं काय दिल्लीला बघा हा त्याच्यावर बो, मला बोलायचंय दिल्लीला मी माझे व्हिडिओ मिस टाकलेत साम टीव्हीने अशी बातमी दिली की पासल्यांचे नवे कारनामे समोर पासल्यांचे नवे कारनामे समोर सोबई चुकीची बातमी आहे असं नाही मी गेलोय माझ्या पैशाने पिलोय माझ्या पैशाने पण म्हणजे काय हो परमिशन आहे झोपला म्हणजे काय त्या ठिकाणी जाऊन डान्स करण्याची असली काय तर राजकीय भेट घेतली मी शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलनी मुलाखत घेतली माझी अजून दाखवले नाही आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतली आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीच्या मुख्यमंत्री होता बरोबर तर त्यांनी माझा प्रश्न आ, त्या ते उपस्थित करणार एक तास आमची चर्चा झाली आज तर बघू आता ते त्या वरच्या लेव्हलवरती म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्या भारत भारत लेवलवरती हा प्रश्न ईव्हीएमचा तर तुम्ही पण हाच प्रश्न इचला मित्रांनो ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका नीट ऐकून घ्या की यांचं ड्युटी काय होती ईव्हीएम जवळची ड्युटी काढली यांना आराम का दिला रेस्ट का दिला आणि यांचं त्या दिवशीचं लोकेशन काय आणि यांच्या अकाउंटवर दहा लाख का जमा झाले बस सगळे उत्तर मिळाले सगळी उत्तर मिळाले जम आनंद

झाली कशी दिवस झाली होती एक पर्याय राखीचं या ठिकाणी हे ना सेंटर आहे ना त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी मला असं बोलता येत नाही घ्यायचं एक प्रश्न विचारा एकच प्रश्न विचारा ज्या ठिकाणी मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते त्या ठिकाणी काय करणं होतं नेमकं तुमचं शांत राहण्या तुम्हाला सांगितलं कोण कोण होतं होत तुम्हाला रिझर्व्ह ठेवेल तुम्ही फक्त शांत राहा ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती बोगल मतदान तुम्ही करून दिलेलं होतं लोक लोकसभेला लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं होतं सचिन पानकर साहेब बोललेले पैसे आले तुमच्याकडे ते भेटतात ठेवा ओपन करू नका नाही तर तेही जातील आणि सस्पेंड वॉल डिसमिस वॉल सचिन पानकर ऍडिशनल एसपी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून जे

मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सचिव गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते त्यानंतर ठरवतात जसा अक्षय शिंदेचा झाला त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेव्हलचे येतात आणि त्या म्हणजे